नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक बंधू आणि भगिनींनो. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश की जे कल्पतरूला काउन्सिलिंग जॉईन केलेले विद्यार्थी आहेत, ज्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. सर्वप्रथम जे विद्यार्थी MBBS BDSला लागलं त्यांचं मी अभिनंदन करतो. ज्या मुलांचं सिलेक्शन झालं नाही त्यांना थोडं पेशन्स ठेवायचं आहे, संयम ठेवायचा आहे. तुम्ही मागच्या वर्षीचे SML category wise, state SML wise पाहिलं, ऑल इंडिया रँकनुसारही बघितलं आहे. जर मी म्हटलं असेल होते तर 100% होईल. फक्त तुम्हाला स्टे वॅकंटपर्यंत वाट बघावं लागेल, तेवढं पेशन्स तुम्हाला ठेवावंच लागेल. आणि ज्या मुलांचं रँक बसत नसेल SML wise, state wise किंवा ऑल इंडिया रँक वाईज, तर त्यांनी प्लॅन बीची तयारी करावी. प्लॅन बीमध्ये तुम्ही रिपीटची पण तयारी करू शकता किंवा अदर स्टेटसाठी पण तुम्ही आमच्याकडे जॉईन होऊ शकता. जर तुम्हाला मनात काही कल्पना असेल, डाऊट असेल, कन्सेप्ट असेल काही, तर तुम्ही या. तुमची काउन्सिलिंग आमच्याकडे असल्यामुळे तुम्हाला मला गाईड करणे आहेच, माझी जबाबदारीच आहेत. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय, ज्या मुलांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना 22 तारखेच्या आत कॉलेजला रिपोर्टिंग करायला जायचं आहे. आम्ही तुम्हाला सर्व DD details, कॉलेजची इन्फॉर्मेशन, तुमचं सिलेक्शन लेटर, मेडिकल फिटनेस सर्वच दिलं आहे. तुम्ही बेटरमेंट करायला जायला पाहिजे, कॉलेज जॉईन करूनच सेकंड राऊंड अटेंड करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. पण शेवटी तुमची इच्छा, तुम्ही फ्री एक्झिटसुद्धा घेऊ शकता. तुमच्या इच्छेने तुम्हाला ठरवायचं. मला असं वाटतं की जॉईन करूनच बेटरमेंट करणं कधीही योग्य राहील. आता सेकंड राऊंडला तुम्हाला हीच काळजी घ्यायची आहे की जे मिळालं त्याच्यापेक्षा वरचेच कॉलेज तुम्हाला सेकंड राऊंडला फिल करायचे आहे. सेकंड राऊंडचं शेड्यूल यायला साधारणतः 10 दिवस तरी मिनिमम वेळ आहे. त्यामुळे MBBS BDS विद्यार्थी तुम्ही आराम करा. आता फेज सुरू होईल तो म्हणजे BAMS आणि BHMS, जे आतुरतेने वाट बघत आहे. BAMS आणि BHMSचं शेड्यूल सोमवारपर्यंत यायलाच पाहिजे. पहिले ऑल इंडिया जे BAMSचं आहेत, EE CCCचं आणि डीमचं, त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होईल. त्यानंतर चॉईस फिलिंग होईल आणि सोबतच पॅरलल तुम्हाला महाराष्ट्र स्टेटचं सुद्धा BAMS आणि BHMSचं चॉईस फिलिंगचं शेड्यूल येऊ शकतं. BPTHवाल्यांना वेळ आहे. जेव्हा BAMSचं चॉईस फिलिंग संपेल ते त्याच्यानंतरच फिजिओथेरपीचं येऊ शकतं. आता BAMSवाल्यांनी कल्पतरूमध्ये येऊन आपल्या SML नंबरनुसार, स्टेट नंबर किंवा कॅटेगरी SML number कोणतं लागू शकतं याची शहानिशा करू शकता. टॉप टू बॉटमच्या कॉलेजेसची माहिती कलेक्ट करू शकता.
आणि जे मुलं येऊ शकत नाही ते कॉलिंगवरही तुम्ही कल्पतरूला संपर्क करू शकता. सर्व कर्मचाऱ्यांनी आपले संबंधित BMS BHMSसाठी कोणाला संपर्क करायचा नंबर टेलिग्रामला टाकले आहे. कृपया मला फोन न करता त्या नंबरवर पहिले कॉल करावा. त्या नंबरवर जर समाधान नाही झालं तर मला करावा, कारण प्रत्येकाचे फोन येऊ येऊ थोडं इरिटेशन येतं. कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीसाठी पण पालक मला फोन करतात, ज्यांनी अवॉइड करायला पाहिजे. काही पालकांवर चिडचिडही झाली माझी, त्याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. एक तुमचा लहान भाऊ किंवा तुमचं एक कोणी आप्तस्वकीय म्हणून समजून घ्या. नॅचरल पार्ट असतो, कधी कधी होतं स्ट्रेसमध्ये त्याच्यामुळे, पण रागवण्यामागचा उद्देश प्रामाणिक होता, अप्रामाणिक नव्हता. की एकच की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीसाठी मला फोन करू नये, समजून घ्या, एवढंच अपेक्षा करतो. आणखी काही मदत लागली तर मला किंवा ऑफिसला फोन करा आणि शेड्यूल येतपर्यंत, ग्रुपवर अपडेट येतपर्यंत पेशन्स ठेवा. जे काही इन्फॉर्मेशन पाहिजे तुम्ही मागू शकता. चॉईस फिलिंगच्या वेळेस तुम्हाला रिमेनिंग फीज पेड करणं गरजेचं आहे. आपल्या बोलण्यानुसार रजिस्ट्रेशनच्या वेळेस 50% आणि चॉईस फिलिंगच्या वेळेस 50%. तर आपलं रिमेनिंग पेमेंट करून सहकार्य करा. मी तुम्हाला कल्पतरूच्या संदर्भात काही एक दोन गोष्टी क्लिअर करतो आहे, जे तुमच्या मनात कुठेतरी असेल ते क्लिअर करतो आहे. हे एक जेन्युइन काउन्सिलिंग सेंटर आहे. इथे तुम्हाला योग्य आणि अचूकच सल्ला मिळेल. इथे कोणत्याही मुलाची दिशाभूल होत नाही, फसवणूक होत नाही आणि तुमचे पैसे परिपूर्ण त्याची परतफेड तुम्हाला मिळेल. आम्ही जेवढे पैसे घेतले त्यापेक्षा अधिक माहिती तुम्हाला आम्ही टेलिग्रामला देतोय, मदत करतोय, तुमची प्रक्रिया करतोय आणि पुढेही तुम्हाला शेवटपर्यंत सहकार्य करू. याबद्दल कसलाही निसंकुचित विचार ठेवू नका. तुम्ही फीज जरी पूर्ण पेड केले तरी तुम्हाला लास्ट राऊंडपर्यंत पूर्ण सपोर्ट मिळेल याची मी कमिटमेंट करतो. त्यामुळे आम्ही फीज भरून दिली, पुढे आम्हाला सहकार्य मिळेल की नाही असा निसंकुचित विचार तुम्ही बिलकुल करू नका. Kalptaru संदर्भात जुन्या पालकांना विचारा. बरेच विद्यार्थी आमच्याकडे रेफरन्सनीच आलेले आहे आणि तुमच्याही रेफरन्सनी पुढे येतील, एवढं मी तुम्हाला नक्की संतुष्ट करण्याचा प्रयत्न करेल. आता एवढं सर्व देऊनही काही लोक जर असंतुष्ट असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या परीनं एवढ्या कमी फीजमध्ये जेवढं योग्य आणि अचूक देता येईल मी देईल आणि पुढे देत राहील. जॉईनिंगपर्यंत, तुमची स्कॉलरशिप मिळतपर्यंत. बरेचसे विद्यार्थी तर मला कॉलेज जॉईनिंग झाल्यानंतरही फोन करतात. माझं पूर्ण सहकार्य तुम्हाला असेल, ऑलवेज असेल, काही अडचण नाही. फक्त जर तुम्हाला काही गैरसमज असेल, काही कन्सेप्ट असेल, काही असुविधा झाली असेल Kalptaruमधून तर तुम्ही नक्की मला संपर्क करा. एवढेच अपेक्षा इथे व्यक्त करतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.